पर्ण फाउंडेशन महाड या सामाजिक संस्थेमार्फत सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी कैलासवासी अण्णासाहेब सावंत यांच्या जयंतीनिमित्ताने महाड तालुक्यातील एका अपघाती जखमी कुटुंबाला मदतीचा आधार म्हणून अर्थसहाय्य, त्याचप्रमाणे दुर्गम भागातील गरीब व गरजू विद्यार्थिनींना सायकलींचे वाटप करण्यात आले. पर्ण फाउंडेशन ही महाड तालुक्यातील एक अग्रगण्य सामाजिक संस्था असून कैलासवासी अण्णासाहेब सावंत यांच्या पत्नी दी अण्णासाहेब सावंत को-ऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या चेअरमन तथा संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती शोभाताई सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेच्या माध्यमातून निरनिराळे शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम सातत्याने राबविले जातात. सावंत परिवाराने सुरू केलेला शैक्षणिक व सामाजिक सेवा कार्याचा वारसा शोभाताई यांनी आजही त्याच तळमळीने जपत ही वाटचाल यशस्वीपणे सुरू ठेवली आहे. महाड येथील त्यांच्या सावित्री या निवासस्थानी झालेल्या या कार्यक्रमास श्रीमती शोभाताई सावंत यांच्यासह secretary Shri Shivraj Sawant, doctor Prabhakar Jadhav, advocate Hemant Chandlekar यांची विशेष उपस्थिती होती. महाड तालुक्यातील पारवाडी येथील आमले कुटुंबावर काही दिवसांपूर्वी घरगुती गॅस दुर्घटनेमध्ये दुःखाचा डोंगर कोसळला होता. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतील या कुटुंबातील प्रीती प्रकाश आमले, प्रज्ञा प्रकाश आमले व रुपेश प्रकाश आमले या दुर्घटनेत जखमी झाले होते. अर्बन बँकेच्या कर्मचारी सौ सायली शैलेश म्हस्के यांनी या कुटुंबासाठी सातत्याने पाठपुरावा करून त्यांना मदत मिळवून देण्यासाठी तळमळीने प्रयत्न केले. याची दखल घेत शोभाताई यांनी या कुटुंबाला संस्थेमार्फत रुपये 25,000ची आर्थिक मदत केली. या रकमेचा धनादेश शोभाताई यांच्या हस्ते कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आला. तसेच तालुक्यातील लाडवली येथील सृष्टी अल्पेश शितोळे व अर्चिता विलास पवार या दोन गरीब व गरजू शालेय विद्यार्थिनींना शाळेतून येण्या जाण्यासाठी मोफत सायकलींचे वाटप करण्यात आले. संस्थेमार्फत केल्या गेलेल्या मोलाच्या मदतीबद्दल अपघातग्रस्त कुटुंब तसेच दोन्ही विद्यार्थिनींनी देखील पर्ण फाउंडेशनचे यावेळी मनस्वी आभार मानले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.